नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे महानगरपालिकेला. तर आता मी पहिल्यांदा मेट्रोचा प्रवास करतो आहे. तर बघू, महापालिका ते मनपा ते पिंपरी भेटते का बघतो मी मेट्रो. ब्रिजवरती आलो आहे, तर इकडं तिकीट काढायला जायचं आहे. आलो इथं समोर तिकीट काढायचं आहे. तर मित्रांनो, त्याचा मेट्रोचा 2 स्टॉप असल्यामुळे त्यांनी म्हणले की मेट्रो उशीरला आहे, एक रामवाडी ते पिंपरी तुम्हाला तिथून भेटेल. तर रामवाडी म्हणल्यानंतर मला परत अजून वाघोलीकडे जावं लागते, कारण मी आता मनपाला आहे, त्याच्यामुळं मी जायचं कॅन्सल केलं आता. आणि एकतर मला काम पण आहे तिकडे दुकानामध्ये. आता किती, आताशी वाजले 4, तर 5:30ला मेट्रो आहे मनपा ते रामवाडी, त्यामुळे मी आता कॅन्सल केलो आहे. आता PMTनं जातो आहे, कारण पास काढलेला आहे. माझं एक स्वप्न होतं की आपण मेट्रोनं प्रवास करावा आज, पण बघू अजून पुढे कधी भविष्यामध्ये जर वेळ भेटला तरी नक्कीच एक दिवस मेट्रोचा प्रवास करायचा.